उद्या ही निवडणूक शेवटची निवडणूक, मी तुम्हाला सांगतो शेवटची नगरपालिका म्हणून निवडणूक. पुढच्या वर्षीची निवडणूक फुरसुंगी, देवाची सासवड, जेजुरी एअरपोर्ट 5 वर्षाच्या आत मी तुम्हाला सांगतो शब्द, विमान उडणार म्हणजे उडणार, एअरपोर्ट सुरू होणार म्हणजे होणार. आणि मग त्याच्याबरोबरीने ही पुणे आणि नवीन पुणे आपली देखील ही महानगरपालिका होईल. एक प्रचंड प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारचा विकास, सार्वत्रिक विकास संपूर्ण पुरंदरमध्ये होईल आणि त्याच्यातून आमच्या सर्व मंडळींना त्याचा सगळा तरुणांना फायदा होईल. मला आता चिठ्ठी आली होती, उमाजी नायकांचा पुतळा आणि स्मारक करणं गरजेचं आहे. होय, त्याच्यासाठी 10 एकर जमीन दिव्याला अलॉटमेंट केलेली आहे आणि तिथे शासकीय, कारण ती दिव्याची जमीन प्रायव्हेट देता येत नव्हती, म्हणून शासकीय पद्धतीने हे उमाजी नायकांचं स्मारक 10 एकरमध्ये तिथे होत आहे, अभ्यासिका होत आहे, सगळं होत आहे. आणि त्याचा संपूर्ण प्रयत्न मी स्वतः मोठ्या प्रमाणात आमचे नाना असतील, नाना शितोळे या सर्वांच्या माध्यमातून आपण केला आहे. सर्वच जाती धर्माच्या लोकांना त्यांना स्वाभिमानाने जगता यावं, त्यांना स्वाभिमानाने इथे संचार करता यावा, त्यांना स्वाभिमानाने अशा प्रकारची संपूर्ण व्यवस्था.